आजच्या दिवसभरातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या 30 ताज्या बातम्या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अवकाळी पाऊस गारपिटीने केले उद्ध्वस्त, झाडे पडली. दारव्हा तालुक्यातील 103 गावांना तडाखा. कळंब तालुक्यातील 3000 हेक्टर क्षेत्रात मोठे नुकसान आणि आर्णीमध्ये देखील गारांनी झोडपले आहे. जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश, निवडणुका होईपर्यंत उपोषण, मोर्चे, आंदोलनावर थेट बंदी घालण्यात आली. शासकीय इमारत परिसर प्रचारासाठी वापरण्यावर बंधन देखील करण्यात आले आहे. शेतकऱ्यांजवळ पैसेच नाहीत, पीक कर्ज कसे भरायचे? पीक विम्यासह बोनसच्या रकमेचा पत्ता देखील नाही. म्हणजेच की शासनाने हेक्टरी 20,000 रुपये बोनस घोषित केले होते, परंतु अद्याप शेतकऱ्यांच्या बचत खात्यात बोनसची रक्कम जमा करण्यात आली नाही. शासन निर्णयामुळे बांबूंची शेती शेतकऱ्यांना करेन मालामाल. आणखीन अर्ज सुरू, परत एकदा 1000 जणांनी अर्ज केले आहेत. शासनाने दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील नागरिकांना जीवनमान सुधारण्यासाठी अनेक महत्त्वाच्या योजना सुरू केल्या आहेत. मात्र या योजनेचा लाभ खऱ्या दारिद्र्य रेषेखालील लाभार्थ्यांना मिळवण्याऐवजी अपात्र लाभार्थी जास्त फायदा घेताना दिसत आहेत. दिव्यांग वयोवृद्ध मतदाराचे अर्ज भरून घेणे सुरू आहे. घरबसल्या मतदानाची होणार आहे सोय. क्षेत्रीय अधिकाऱ्यांकडे असेल याची जबाबदारी. 5 दिवस आधीपासून मतदान. शासनाच्या वतीने देण्यात येणाऱ्या पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या पैशातून पीक कर्जाची रक्कम कपात केली जात असल्याचे येथे उघड झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. अपडेट आहे गडचिरोली जिल्ह्यातील. घरकुल लाभार्थी यांना मिळत आहेत तुटपुंजे अनुदान. मजुरींचा दर वाढला, अनुदानात वाढ करावी अशी मागणी करण्यात आली आहे. 3676 विद्यार्थिनीच्या खात्यात जमा होणार 55 लाख रुपये. 3 वर्षानंतर मिळाला निधी. म्हणजेच की सावित्रीबाई फुले मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती योजना, गरीब गरजू कुटुंबांना याचा दिलासा. एक दिवस शेतकऱ्यांसाठी शेतकरी पुत्र करणार उपोषण, घरोघरी उपोषण करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अपडेट आहे चंद्रपूर जिल्ह्यातील. शेतकऱ्यांना गारपिटीने झोडपले, प्रशासन निवडणुकीच्या तयारीला लागले. नुकसानीचे पंचनामे कधी होणार आणि शेतकऱ्यांना मदत ही कधी मिळणार? मायबाप सरकार आता हे बरे नव्हे. शेतकऱ्यांच्या पांढऱ्या सोन्याला म्हणजेच की कापसाला मिळत आहे 8,000 प्रति क्विंटलाचा भाव. कमी भावात कापूस विकणाऱ्या शेतकऱ्यांचा सरकारला सवाल.
हवामान खात्याकडून यंदा वर्तविला जाणारा अंदाज एकदम परफेक्ट ठरताना दिसत आहे, कारण की रविवारी म्हणजेच की 18 तारखेला हवामान खात्याने पावसाचा अंदाज वर्तविला होता व तो खरा ठरला असून रात्री पावसाने दमदार हजेरी लावली. अपडेट आहे गडचिरोली जिल्ह्यातील. आचारसंहितेमुळे अडकले साड्यांचे वाटप, लाभार्थ्यांना करावी लागणार प्रतीक्षा, वितरण न करण्याचे शासनाने दिले आहेत आदेश. यादीत नाव मात्र मदत मिळालीच नाही, म्हणजेच की नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्याची घोषणा शासनाने केली होती, यासाठी मदतही जाहीर झाली होती, मात्र पैसे अद्यापही मिळाले नाहीत. 84,000 नागरिकांची तहान टँकरवर, दुष्काळाच्या झळा तीव्र. बदनापूर तालुक्यात 36 टँकरद्वारे पाणी पुरवठा. अपडेट आहे जालना जिल्ह्यातील. नगर परिषद स्थानिक स्वराज्य संस्थेच्या एकूण उत्पादनातून शहरातील दिव्यांगांना त्यांच्या कल्याणार्थी राखीव ठेवलेल्या निधीतून सन 2023-24 वर्षासाठीचे अनुदान वितरित करण्यात आले आहे. पाणी पातळी खालावली, वाढत्या तापमानाबरोबर पाणी टंचाईचे संकटही, विहिरींना लागला तळ. अखेर 30 वर्षानंतर होणार दिव्यांगांचे सर्वेक्षण, घरी येऊन ॲपद्वारे भरणार प्रश्नावली. अवकाळीच्या नुकसानीची भरपाई तसेच अन्य शेतमालास त्यांच्या उत्पादनाच्या आधारे हमीभाव मिळावा, सरसकट कर्जमाफी, अवकाळी पावसामुळे फळबागाच्या झालेल्या नुकसानीची भरपाई सरसकट देण्यात यावी अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. आचारसंहिता लाल परीवर, शासकीय जाहिराती लगेच काढल्या. अमरावती जिल्ह्यातील 2000 आशा कर्मचाऱ्यांना मानधनामध्ये 5,000 रुपये वाढ करण्यात आली. या ठिकाणी बघू शकतात अवकाळी पावसाचा तडाखा, गारपिटीने शेती शिवार झोडपले, संकटाची मालिका शेतकऱ्यांची पाठ सोडेना. इतरही भागात मोठ्या प्रमाणात फटका बसला आहे. वीज पडल्याने बैल दगावला, घरासह गोठ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. ट्रिपल सीट वाहन धारकांना दणका, 1,69,000 वसुली करण्यात आली. मोबाईलवर बोलणे यासाठी 82,000 रुपयांचा दंड वसूल देखील करण्यात आला. कोल्हापूर शहरातील 250 कोटींच्या विकास कामांना आता ब्रेक लागला. आचारसंहितेचा फटका, ऑक्टोबर नंतरच कामांना होणार सुरुवात. लोकसभा निवडणुकीत मराठा आंदोलन देणार 1000 उमेदवार, राजकीय नेत्यांना गावबंदी नव्हे तर आता दारबंदी. नवीन तांदूळ आला बाजारात, 40 ते 150 रुपयांपर्यंत दर. लग्न सराईच्या सणामुळे मागणी वाढली, विविध प्रकारचे तांदूळ बाजारामध्ये दाखल.
टरबूज, खरबूजसह रसाळ फळी दाखल. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा 15% महाग झाले आहेत. उन्हाळ्यात नागरिकांचा फळ सेवनाकडे अधिक कल. प्रचलित कायद्यानुसार बागायती क्षेत्र किमान 10 गुंठे तर जिरायती क्षेत्र किमान 20 गुंठ्यांची थेट खरेदी विक्री करता येते. पण त्यापेक्षा कमी क्षेत्राच्या परवानगीला प्रांत अधिकाऱ्यांची परवानगी बंधनकारक आहे. याच दरम्यान शेतरस्ता, घरकुल बांधकाम किंवा विहिरीसाठी 1 ते 5 गुंठे जमिनीची गरज भासते. तेवढ्या क्षेत्राच्या खरेदी आणि विक्रीस आता जिल्हा अधिकाऱ्यांकडून परवानगी मिळणार आहे. मोठा बदल करण्यात आला. प्रभू रामचंद्राचे दर्शन घेण्यासाठी इच्छुक असलेल्या महाराष्ट्रातील भाविकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ अर्थात ST बस सेवा अयोध्येला जाणार आहे. मागच्या 2 दिवसांपूर्वी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देशभरात आचारसंहिता लागू करण्यात आली. याच दरम्यान या आचारसंहितेमुळे अनेक बंधने लागू झाली आहेत. आचारसंहितेचा सर्वात मोठा फटका शेतीला बसला आहे. खत विक्री आचारसंहितेत अडवली आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजेच की पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांना एकूण 6,000 रुपये आले नाहीत त्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये येत्या 1 एप्रिल पर्यंत 6,000 रुपये जमा होणार आहेत. त्या शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे अंतर्गत भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यानुसार पात्र उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. 23 मार्च 2024 पासून सुरू होणार, तर शेवटची तारीख ही 8 एप्रिल आहे.